तर मित्रांनो, स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही जात आहोत मिठबावमध्ये प्रसिद्ध मंदिरमध्ये, दत्त मंदिरमध्ये. तर आता आम्ही तिथे आमचा होम आहे म्हणून तिथे जात आहोत आम्ही. तर तिथे सगळे फाटकच राहतात, म्हणजे आमच्या घराण्यातलेच आहेत सगळे. तर बघू शकता, तर आता आम्ही रिक्षामध्ये आहोत, तर आम्ही जात आहोत. तर इथे गल्लीत रस्ता खूप खराब आहे म्हणून हळू जात आहोत. तर तुम्हाला एक एक वाट दाखवत जाऊ आम्ही. तर बघू शकता इथे घरं पण आहेत आणि इथे आता आम्ही गल्लीतनं जात आहोत. आणि इथे खड्डे खूप आहेत म्हणून रिक्षा जरा हळू चालवत आहेत काका. तर बघू शकता काकांचीच रिक्षा आहे, आमच्या वाडीतच राहतात ते पण. तर इथे घरं खूप आहेत आणि गल्ली खूप छोटी आहे. इथे फक्त रिक्षा आणि टू व्हीलर येऊ शकते, फोर व्हीलर यायचा चान्स कमी आहे. तर इथे टर्न मारायला जागा मिळणार नाही. तर आता हे आहे मंदिर, बघू शकता. नाव बघितलं नाही पण आहे मंदिर एक, त्याची पण शूटिंग तुम्हाला दाखवतो. तर आम्हाला गारण व्हायच्या आधी तिथे पोचायचं आहे, तर म्हणून आम्ही जरा आता फास्ट केली आहे रिक्षा. तर मिळूया डायरेक्ट गजबादेवीच्या मंदिरमध्ये, नाही तर दत्त मंदिरमध्ये. तर आम्ही आलो आहोत दत्त मंदिरमध्ये. तर बघू शकता हे आहे दत्त मंदिर. तर तुम्ही पण या दरवर्षी. तर उद्या दत्त जयंती आहे, तर उद्या तुम्ही येऊ शकता इथे. तर इथे जत्रा भरते. तर बघा मित्रांनो, तर इथे खूप गर्दी असणार कारण आज होम आहे ना. तर आम्ही आणि आमचे मित्र आलो आहोत. तर हे बघा काकी हाक मारतायत, आम्हाला व्हिडिओत घ्या म्हणतायत. घेतला आणि इथून निघून गेलो. आणि तिथे मर्सिडीज उभी आहे वाटतं. होय होय, मर्सिडीजच आहे. तर बघू शकता मर्सिडीज बघून घ्या जर तुमच्याकडे नसली तर, असली तर कॉंग्रॅच्युलेशन बाय. तर बघू शकता इथे पाटून मंदिर दाखवत आहोत. आता इथे जेवण बनतं. तर हे आहेत त्यांच्याच मंडळाचे कार्यकर्ते आहेत वाटतं, टी शर्ट छापलेली आहेत. तर इथे जेवण बनतं मित्रांनो. तर आता आपण जाऊया, जरा तुम्हाला मंदिर दाखवतो आणि इथून आपण गजबादेवीला जाऊया. तर हे आहे मंदिराची जागा. तर उद्या दत्त जयंती आहे ना मित्रांनो, तर उद्या रात्री इथे जेवण मिळणार आणि आज त्या साईडला जेवण मिळणार. तर उद्या रात्री भजन झाल्यावर इथे आम्ही जेवण बनवू आणि नक्कीच आमचं भजन तुम्हाला दाखवू. वारकरी भजन आहे, तर खूप भारी भजन करणार आहोत आम्ही. तर मित्रांनो उद्या भजन येईल आपल्या चॅनलवर.
तर तुम्ही पण या दत्त जयंतीला. तर मित्रांनो, आता आम्ही जात आहोत गजबा देवीला. तर हा मित्र आहे अमर. तर बघू शकता, आता इथून आम्ही जात आहोत. इथे खूप पब्लिक आहे, म्हणजे इथे गर्दी झाली आहे. हे पण आमच्या वाडीतलेच आहेत. तर इथून आम्ही निघालो गजबा देवीला. तर गजबा देवीचं दर्शन करून आम्ही जाणार आहोत घरी. तर मित्रांनो, गजबा देवीचा ब्लॉग करून घरी जात आहोत आम्ही, घरी जाणार. तर इथे आता गजबा देवीला जाताना रस्ते खूप खराब आहेत, म्हणून जरा ब्लॉग तुम्हाला दाखवत आहोत. अर्धा अर्धा ब्लॉग दाखवणार. हे आहे कुलस्वामिनी मंदिर, तर बघू शकता. हे आहे गजबादेवीचा समुद्र, तर इथूनच दिसत आहे रस्त्यावरून. तर आता आपण समुद्रात पण जाऊया, रस्त्यावरून जाऊन मंदिरात पाया पडूया आणि समुद्रात जाऊया. तर मित्रांनो, मंदिरात आलो आहोत. तर इथे मित्र पण आहेत आमचे. तर आता फोर व्हीलरमध्ये आहोत आम्ही, आता उतरलो आहोत. इथे मित्राची गाडी दिसते, म्हणजे मित्र इथेच असणार, 100% खात्री आहे. तर हे आहे श्री गजबादेवी मंदिर. तर तुम्ही पण या मंदिरात, खूप छान वातावरण आहे. तिथे बेल आहे, तर घंटीला हात पोचला नाही, जरा लागला पण बेल वाजली नाही. तर आता आम्ही गेलो आहोत गाभाऱ्यात. तर आई गजबादेवीच्या गाभाऱ्यात आम्ही आलो आहोत. तर हे बघू शकता, गाभारा खूप मोठा आहे. तर इथे हे आहे आज आई गजबादेवी. तर इथे काकी उभे आहेत. तर आम्ही जात आहोत आता समुद्रामध्ये. तर बघू शकता, इथून खाली जात आहोत. तर पायाला खूप दगड लागत आहेत मित्रांनो, तरी पण आता खाली जात आहोत. आता पाठून मित्र पण येत आहेत, पण पायाला खूपच दगड लागत आहेत म्हणून हळू चालतोय. इथून पण समुद्र दिसतो. आता जरा समुद्रात जातो आणि ब्लॉग नंतर बंद करतो मित्रांनो. तर पुढच्या ब्लॉगमध्ये मिळूया. तर आता बघू शकता, हे आहे समुद्र. इथे मच्छीमारीसुद्धा होते. तर बघू शकता, इथे रापण लागत असेल माहीत नाही, पण इथे मच्छीमारी जरूर होते, कारण मागे बोटं आहेत. आता बघू शकता, तर आम्ही आलो. आम्हाला सपोर्ट करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा. तर बघू शकता, हा आहे मित्र. तर आता इथेच ब्लॉग खतम करतो. तर मिळूया पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर चला.